VLOG. तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजची आहे पंधरा तारीख, पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या तर नेहमीप्रमाणे आजच्या सगळ्यांचे दिवस खूप छान गेला गेला असेल आशा करतो. आणि आजच्या बुधवार पण आहे, तर होऊ शकते की जसा आपण म्हणतो की बाकी लोकांच्या बा बाकी फॅमिलींच्या जसा रविवारचा दिवस खूप मोठा जातो, तसंच आजचा बुधवार आहे. तर आशा करतो की बुधवारचा दिवस म्हणजेच खूप मोठा जातो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की खूप दिवस दिवस पाडतात. आता कशाबद्दल पाडतात ते तुम्हाला माहीत असेल की रविवार म्हटलं, बुधवार म्हटलं किंवा शुक्रवार म्हटलं तर मोठा दिवस कसा का बरं? कारण की काल किंवा परवाच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं की कोणत्या दिवसापासून मोठा दिवस होते. जेव्हा पंधरा जानेवारी संक्रांत, आपली तीळ संक्रांत, मकर संक्रांत संपते, त्याच्यानंतर दिवस मोठा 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 होत जाते. बघा जवळपास नाही का आज म्हणा किंवा काल म्हणा, आपल्या ताईनी म्हटलं होतं की एवढ्यामध्ये मी पाहतो तर दिवस नाही का खूप लहान लहान होत चाललेला आहे. तर ताईसोबत नाही का मी थोडंसं बोललो आणि ताईला हे पण म्हटलं की अगर मी नागपूरची गोष्ट करत आहो, कारण की मी नागपूरमध्ये राहतो, तर नागपूरमध्ये सध्याच्या परिस्थिती मध्ये म्हणजे आजची अगर गोष्ट केली तर जवळजवळ पाच वाजून मी तीस मिनटं पाहतो किंवा चाळीस मिनटं पाहतो तर दिवस मावळून जाते. आता त्याचे प्रमाण नाही का आता जवळपास नाही का दिवस मावळण्याचे जो पण टायमिंग आहे पाच वाजून चाळीस मिनिटाला जवळजवळ आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की दिवस लहान झालेला आहे, म्हणजे खूप लवकर रात्र पडते, अंधार पडते. आता त्याचे प्रमाण अजून वाढन जोपर्यंत मकर संक्रांत संपत नाही. मग नागपूरच्या जो पण टायमिंग आहे पाच वाजून वीस मिनिटाले दिवस म्हणजे सूर्य मावळून जाईल. त्याच्यानंतर अगर मग संक्रांत झाली, मग त्याच्यानंतर जो टायमिंग वाढते वाढते म्हणजे हा दिवस वाढू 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 जवळपास सात वाजता, संध्याकाळचे सात वाजता दिवस मावळेल, म्हणजे दिवस मोठा होईल, तेव्हा भर उन्हाळा राहील. हां, तर तो झाला दिवस वेगळा, तो मोठा दिवस वेगळा झाला. आता मी गोष्ट करत होतो हा मोठा दिवस म्हणजेच काय, कारण की सहा दिवस, पाच दिवस किंवा चार दिवस जेव्हा आपल्याकडे जसे आमची आई बघा किंवा तुमची आई म्हणा की म्हणजे नॉनव्हेज आणि व्हेज. नॉनव्हेज म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की नॉनव्हेज म्हणजेच काय आणि व्हेज म्हणजे पालेभाज्या. तर बाकीचे जे पण दिवस आहे, जे मी दिवस सांगितले आहे, रविवार म्हणा, बुधवार म्हणा किंवा शुक्रवार म्हणा, त्याच्या व्यतिरिक्त जे पण दिवस उरलेले आहे त्या दिवसामध्ये मग आपली आई माझी आई म्हणा किंवा तुमची आई म्हणा की जस नॉनव्हेजचा प्रकार करतात, व्हेजचा प्रकार करतात, व्हेज व्हेज पालेभाज्या. ठीक आहे. तर आजचा काय आजचा कोणता दिवस आहे? आजचा आहे बुधवार. तर मी दिवस सांगितले, तर ह्या दिवसामध्ये पण खूप जणांच्या मोठा दिवस, तो मोठा दिवस नाही आहे की सूर्य मावळेल, हा मोठा दिवस आहे की रविवार, बुधवार आणि शुक्रवारी जसं नॉनव्हेजचा प्रकार घडते, तो मोठा दिवस आहे. नमस्कार. म्हणून मी म्हटलं की खूप जणांच्या आजचा दिवस खूप चांगला गेला असेल, नाही गेला असेल तर काही हरकत नाही आहे. रा अजूनपर्यंत रात्र अजूनपर्यंत संपायची आहे. आशा करतो की सगळ्यांचा दिवस खूप आनंदात गेला असेल. बघा, गोष्ट करत आहोत नागपूरची, तर नागपूर मी नागपूरमध्ये जवळपास आता चार पाच दिवस झाले मी सांगितलं होतं की नागपूरमध्ये थंडी थंडी हळूहळू पडलेली आहे. काल मी सांगितलं की थंडी पडत होती, गायब झालेली आहे, तर पुन्हा नाही का मी म्हटलं की थंडी पुन्हा वापस आली असो. तर खूप जणांना मी प्रश्न विचारत आहो की आजचा आहे बुधवार, जवळपास पंधरा तारीख आहे आणि जे मी सांगत होतो वुमन्स वर्ल्ड कप, मला माहीत नाही की आज मॅच आहे का, कोणीतरी सांगा मला की आज मॅच होती नाही होती, कारण की मी अजूनपर्यंत चेक केलं नाही. तर तरी काही हरकत नाही, तरी मी चेक करत आहो. आणि सोबतच नाही का इंडिया वर्सेस वेस्ट इंडिजची जे पण टी ट्वेंटीची जी सिरीज होती ते भारतीय टीमनी नाही का टू झिरोनं जिंकली, टू झिरोनं जिंकली. आणि आता येता का येत्या काही दिवसाच्या नंतर माझ्या मते शनिवार किंवा रविवारपासून भारत इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची वन डे मॅच चालू होणार आहे. म्हणजे एक्झॅक्टली तारीख माहीत नाही आहे, पण त्या सिरीजमध्ये तुम्हाला माहीत नसेल किंवा असेल की रोहित शर्मा आणि विराट कोहली त्या मॅचमध्ये पुन्हा वापस येत आहे. मला माहीत नव्हतं की त्या दोघांनी संन्यास कोणत्या कोणत्या टीममधून केलेला आहे, कारण की तीन टाईपची एक टीम राहते, ट्वेंटी ट्वेंटी राहते, वन डे राहते, टेस्ट राहते. तर माझ्या मते टेस्टमधून नाही का जे आपण नॉर्मली रोको म्हणतो, रोहित शर्माच्या रो आणि को म्हणजे विराट कोहलीच्या को, तर रोको रोको जे पण टीम आहे ते पुन्हा वापस येत आहे. टेस्टमध्ये संन्यास घेतला माझ्या मते, कारण की जे आता दोन टेस्ट झाली त्याच्यामध्ये दोघे पण जण नव्हतो जे रोको म्हणत आहोत. आणि सोबतच काही दिवसाच्या आधी एशिया कप झाला, त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये जे आपली भारतीय टीम होती ट्वेंटी ट्वेंटीमध्ये, त्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव कॅप्टन आहे, तुम्हाला माहीतच असेल, तर त्याच्यामध्ये पण रोको दोघे पण जण नव्हते. तर आता वन डे, तर आता काही दिवसाच्या नंतर जवळपास तीन चार दिवसाच्या नंतर ऑस्ट्रेलियासोबत, एक्झॅक्टली मला माहीत नाही पण आहे, ऑस्ट्रेलियासोबत नाही का जे आता वन डे सिरीज आहे त्याच्यामध्ये रोहित शर्मा आहे, विराट कोहली आहे, सोबतच नाही का खूप सारे प्लेयर आहे असो. तर आपल्या लाईव्हमध्ये एक भाऊसाहेब दिसत आहे, सिद्धार्थ काचरू, तुमचं आडनाव नाही का बरोबर मी वाचू शकत नाही आहे, तुम्ही नक्की सांगा की मी बरोबर सांगितलं का काचरू. तर सिद्धार्थ भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे नागपूरवरून. सिद्धार्थ दादा तुम्ही कुठून बोलत आहे आणि कसे आहात आणि तुमच्या शहराचे वातावरण कसं आहे ते नक्की सांगा. कारण की आता जवळपास ऑक्टोबर झालेली आहे तारीख, महिना ऑक्टोबरचे चालू आहे आणि तारीख आता अकरा बारा तेरा चालू होईल आणि जवळपास नाही का नागपूरमध्ये जशी थंडी नाही आहे तर तुमच्याकडे पण थंडी आहे किंवा नाही आहे ते नक्की सांगा. काचरू भाऊ बोलत राहावे. थोडं मी सर्च करतो की आज <laughs> नक्की मॅच कुणाची आहे तर. ओ हो ओ ओ हो ओ हो. तर पाहतो तर काय आज आहे इंग्लंड वर्सेस पाकिस्तान. रावण गेमिंग <laughs> नमस्कार. याच्या आधी पण तुम्ही आले होते आणि छत्रपती संभाजी महाराज की जय. नमस्कार आणि छत्रपती संभाजी महाराज पोवाडा सादर करा. दादा मला काहीच माहीत नाही आहे, तुम्हाला माहीत असेल तर एक काम करा, रावण गेमिंग
पोवाडा चांगला आहे ना संभाजीचा.
माझ्या आईला माहीत असेल तर बॅकग्राऊंडमध्ये, आई तुला येते का पोवाडा छत्रपती संभाजी महाराज छत्रपती?
पोवाडा नाही येत, पण पोवाडा ऐकलाय मी.
आई म्हणते माझ्या बाजूला नाही का आई बसलेली आहे, आई म्हणते पोवाडे वगैरे छान राहतात म्हणते महाराजांचे. तर रावण भाऊ गेमिंग माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस बावीस बावन्न चौतीस nine seven three zero double two five two three four. जर तुम्हाला नक्कीच येत असेल तर एक काम करा, व्हॉइस मेसेजच्याद्वारे तुम्ही मला सेंड करू शकता. तर तो सेंड केलेला जो, जो पोवाडा राहील, व्हॉइस मेसेज जे राहील तर तो नाही का मी लाईव्हमध्ये नक्कीच मी ऐकवण्याचे मी प्रयत्न करील. रावण गेमिंग नमस्कार, आशा करतो की तुम्हाला येत असेल तर नक्कीच पाठवा. आणि सिद्धार्थ दादा तुमच्या मेसेज आलेला नाही आहे. हां, तर मी गोष्ट करत होतो वुमन्स वर्ल्ड कपची. तर जवळपास मी पाहतो तर काय मी सांगितलं होतं की इंग्लंड वर्सेस पाकिस्तानची मॅच चालू आहे. माझ्या मते पाकिस्तानची ही चौथी मॅच असेल. पाकिस्तानच्या त्याच्या आधी ते तीन मॅच होऊन गेलेले आहे आणि पाकिस्तान वर्ल्ड कपच्या बाहेर, वुमेन्स वर्ल्ड कपच्या बाहेर नक्कीच होऊ शकते. अगर झाला नाही तर झाला नाही तर नक्कीच नाही का जे याच्या आधी जी सिरीज झाली भारतीय टीमची, जे मेन्स एशियन एशिया कप झाला त्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे. मला माहीत नाही आहे पण नक्की काय झालं, पाकिस्तानसोबत एकाच कपमध्ये तीन तीन वेळा मॅच झाल्याच कशा? मग आपल्याला विचार येते की जे बी सी सी आहे, बी सी सी I किंवा I C C आहे. नाही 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 बघा बघा पाकिस्तान विषय सोडून दे. नाही मी सांगत आहो ते सगळं ठीक आहे, पण आपल्याला थोडा विचार येते ना रावण गेमिंग दादा, जेव्हा एका सिरीजमध्ये जेव्हा पाकिस्तानचा चान्स होता पण नाही की ते सेमीफायनलमध्ये किंवा फायनलमध्ये जाण्याच्या, तरी ते कशी गेली कशी गेली.
म्हणजे बी सी सी आय म्हणा किंवा I C C म्हणा, त्यांना माहीत आहे की जेव्हा भारत पाकिस्तान अ, समोरासमोर येते तर जास्तीत जास्त ते रेव्हेन्यू क्रिएट होते ह्या दोघांच्या मॅचद्वारे होते, असा त्यांचा समज आहे. आपला समज तर नाही आहे, कारण की आपण नाही का जरूर नाही की समोरची जी तुम्ही म्हणताय की पाकिस्तानच्या विषय सोडून दे, आपण सोडलेला आहे. आपल्याला जरुरी नाही आहे की समोर पाकिस्तानची टीम असेल तेव्हाच आपण भारतीय टीमला नाही का खूप जास्त प्रमाणामध्ये आपण सपोर्ट करू किंवा त्यांच्या मॅचा बघू, असं नाही आहे. भारताच्या समोर अगर ऑस्ट्रेलिया आली, अ, श्रील श्रीलंका आली, पाकिस्तान आला, वेस्ट इंडिज आला, तरी आपलं नाही का सपोर्ट करणं काही कमी होत नाही आहे. आपण नाही का तेव्हा पण नाही का तेव्हा पण सारखंच आपण सपोर्ट करतो. ठीक आहे. तर हे मी म्हणत आहो की आता पाकिस्तानच्या टीमनं तीन मॅच हारलेल्या आहे, त्यांचा चान्स बनत नाही त्या वर्ल्ड कपमध्ये म्हणजे सेमीफायनलमध्ये जाण्याच्या. अगर बघा त्याच्यानंतर पण एक महत्त्वाचे आहे, त्याच्यानंतर पण तीन मॅचा हारून अगर महिला पाकिस्तानची टीम सेमीफायनलमध्ये जात आहे, भारतीय मान्य केलं की भारतीय टीमनं दोन मॅच हारलेल्या आहे, ठीक आहे, आणि गलतीनं, मी भारताची गोष्ट नाही करत आहोत, गलतीनं नाही का पाकिस्तानची टीम जिंकली आणि सेमीफायनलमध्ये भारतीय टीमसोबत सामना झाला, तर मग जसं आपण डब्ल्यू डब्ल्यू ई तुम्हाला माहीतच आहे की रेसलिंग जसे नाही का फिक्सिंग चालते, तुम्हाला माहीतच असेल की तिथं नाही का फक्त एक दिखावा राहते, असं काही रक्त वगैरे निघत नाही आहे. तुम्ही ना नाही का डब्ल्यू डब्ल्यू ईमध्ये डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये जेव्हा ते फायटिंग करतात रेसलर, दुरून ज्या दुरून जेव्हा मारते ना भुक्का, असा बघा असा मारते ना भुक्का, आणि पिक्चरवाले जेव्हा स्टंट स्टंट वगैरे करतात ना, त्याच टाईपची स्टंट लोकांच्या समोर जेव्हा रेसलर करते आणि मग आपल्याला कळते अबे हे तर डुप्लिकेट आहे, ठीक आहे. तर तसंच मग आपल्याला कळते की नाही का न चाहते हुए भी पाकिस्तान की टीम अगर सेमीफायनल में आ जाए, मग आपण काय करू की हे फिक्सिंग चालू आहे, त्याच्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. अ, चेतन भाऊ अ, कानडे, हां, अ, नमस्कार कानडे भाऊ, तुमच्यासोबत बोलायचे होतं. एक मिनटं एक मिनटं, हां ठीक आहे. अ, नमस्कार दादा, नमस्कार. Hello to my friend Pawan Bhandari. नमस्कार. चेतन भाऊ कानडे म्हणताय की त्यांच्यासोबत अजून एक त्यांचे मित्र अ, बसलेले आहे पवन भंडारी. नमस्कार पवन भाऊ भंडारी, नमस्कार. अ, तुमचं पण स्वागत आहे पवन भाऊ भंडारी, कशा आहेत तुम्ही? आणि नाही का मी कानडे भाऊला एक मी प्रश्न केला होता, त्या प्रश्नाचे उत्तर अजूनपर्यंत कानडे भाऊनं सांगितलं नाही. पवन भाऊ भंडारी, मी तुम्हाला एक प्रश्न करत आहो की कानडे नावाचा हा शब्द कोणत्या पिक्चरमध्ये तुम्ही ऐकला असेल? चेतन भाऊ, त्या दिवशी मी सांगितलं होतं, पण तुम्ही म्हणत होते की मी लक्ष दिला नाही, तर तुम्ही आता गप्प बसान.
गप्प बसान की तुम्ही हा शब्द हा प्रश्नाचे उत्तर तुम्ही सांगूच नका. पवन भाऊ भंडारी, मी तुम्हाला प्रश्न केलेला आहे की कानडे हा एक आपण म्हणतो की हा आडनाव आहे, तर हा आडनाव तुम्हाला कोणत्या मराठी पिक्चरमध्ये ऐकायला भेटला नक्की सांगा. आणि लाईक डन म्हणताय, धन्यवाद चेतन भाऊ कानडे. हां ठीक आहे, तुमचे स्वागत आहे. तर कशा तुम्ही नक्की सांगा. आपली लाईव्ह जास्त वेळ राहत नाही, तुम्हाला ते पण तुम्हाला माहीतच आहे की लाईव्ह चालू करून झालेलं आहे चौदा मिनटं चालू आहे आणि जवळपास आपली लाईव्ह चालणार बरोबर वीस मिनटं, म्हणजे सहा मिनिटाच्या नंतर आपण आपली लाईव्ह नक्कीच बंद करू. नवरा माझ्या नवसाचा. बघा एवढं तुम्हाला सांगितलं, त्या दिवशी पण सांगितलं, हे सांगितलं, ते सांगितलं, तरी तुमच्या लक्षात नाही आहे. नवरा माझ्या नवसाच्यामध्ये सचिन पिडगावकर आहे, तुम्हाला नक्कीच माहीत आहे. त्याच्या माझ्या मते दुसरा पार्ट पण आला होता, मी दुसरा पार्ट अजिबात पाहिला नाही आहे. <chuckles> दुसरा पार्ट पाहिला नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे नवरा माझ्या नवसाच्यामध्ये म्हणजे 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 सचिन पिडगावकर नाही का, त्याच्या नवस वगैरे फेडायच्या राहते लहानपणी, तर फेडते त्याला नागडा वगैरे करून. ते कोणतं देवस्थान आहे ॲक्च्युअलमध्ये मला देवस्थान माहीत नाही आहे, ते नक्कीच सांगा आणि तुम्हाला माहीत. हां, जत्रा, हो जत्रा पिक्चर आहे. तर सचिन पिडगावकर ज्या ठिकाणी जाते, जे मंदिर राहते ते गणपतीचे मंदिर राहते माझ्या मते, पण ते ठिकाण मला माहीत नाही आहे की ते ठिकाण ॲक्च्युअलमध्ये ठिकाण कुठलं आहे. नक्कीच नवरा माझ्या नवसाचा हा पिक्चर आहे, मला पण माहीत आहे. त्याच्यामध्ये गणपती पुढे, गणपती पुढे, हां धन्यवाद सांगितल्याबद्दल. त्याच्यामध्ये एक सुंदर असं एक गीत आहे, तो गीत म्हटलेला आहे ते सोनू निगम, सोनू निगम यांनी म्हटलेलं आहे. हिरवा निसर्ग हा मस्तीने नवरावे जीवनाचे धुंदवारे. ॲक्च्युअलमध्ये मला तो गाणं माहीत आहे. चलाना गडे, हा तो तर माहीत आहे, त्याच्या आधी होते तो गाणं चलाना गडे चलाना गडे चलाना. आणि मग ते जाते, बसचा सफर वगैरे राहते आणि सोबत त्यांना रस्त्यावर नाही का ते मी म्हटलं की सोनू निगम मिळते, ते म्हणत आहे, म्हणते की माझी गाडी खराब वगैरे झालेली आहे, मला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही न्यान का, ते ठीक आहे. तर त्याच्यात तो ड्रायव्हर राहते, अशोक सराफ राहते, ठीक आहे वगैरे वगैरे. आणि मग गाणं वगैरे होते, सोबतच नाही का गमती जमती होते. आणि त्याच्यामध्ये कोण राहते एक नाही का कॉमेडियन राहते, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, जॉनी लिव्हर, जॉनी लिव्हर राहते. हां जॉनी लिव्हर राहते, तो नाही का हे बनते माझ्या मते नेपाली, त्याच्याकडे एक ते सुरी का काहीतरी राहते, त्याची कॉमेडी वगैरे बनते. हां हे माझी फक्त जस्ट आठवण म्हणून तुम्हाला सांगत आहोत. असो <laughs> बघा, भल्ली मोठी नाही का लाईन दिली आपल्या भावानी. अ, कानडे भाऊ, तुमचा आवाज चांगला असेल ना, चेतन भाऊ कानडे, तुमचा आवाज चांगला असेल ना, माझा नंबर तुम्हाला माहीतच आहे की सत्त्याण्णव तीस बावीस बावन्न चौतीस. तर तुम्ही नाही का जसं मी लाईव्हमध्ये बोलत आहो, तर तुम्ही नाही का व्हॉइस मेसेजच्याद्वारे तुम्ही बोलून नाही का माझ्या नंबरला पाठवू शकता, काही हरकत नाही आहे.
बनून जातात दिवाळी.
बघा, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे, धुंद व्हा रेन व्हा पंख पसरा, ते चाल नाही माहीत मला, उंच उंच लहरा भिरभिरणारे गीत गारे गीत गारे धुंद वारे.
हे करून म्हणलं भाऊला सर्वांनी
मला ते अ, मला मेन म्हणजे नाही का त्याले सुरताल मला माहीत नाही आहे.
म्हणे दोन दोन रुपयाची दहा रुपयाची मग
फक्त स्टार्टिंगचे ते दोन शब्द माहीत होते. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने.
हजार रुपये आले तर दहा रुपये
असो, माझा आवाज तेवढा नाही आहे खास.
त्यामुळे माझी एवढी घेतली आहे म्हणजे असं झाली म्हणलं
असो. चेतन दादा, तुम्ही काय करता दादा?
कारण हा भाऊ
बघा, कालच्या लाईव्हची मी गोष्ट करत आहो की आपल्या लाईव्हमध्ये मी आता जवळपास आता जवळपास ह्याच चॅनलमध्ये दीड दोन महिने झाले मी लाईव्ह करत आहो. तर असा प्रश्न नाही का अ, अजूनपर्यंत कोणी केला नाही. मान्य केलं की जे पण मी अ, तुमच्यासोबत मी बोलतो तर कोणाला आवडते. <laughs> अ, हा, ठीक आहे. बघा दादा, मी एका एक जर नाही का कोणी एक मला एक शब्द दिला आणि खूप लोकांनी म्हटलं मला की ह्या शब्दावर तू बोलून दाखव. ठीक आहे. सुशांत दादा नमस्कार. अ, हा हे हॅलो एव्हरीवन सर नमस्कार. नमस्कार सुशांत दादा, कसे आहेत ते नक्की सांगा. तर सुशांत दादाला माहीत असेल, जर योगेश भाऊला म्हणजेच मला एक शब्द दिला आणि त्या शब्दांवर तुला निबंध बोलायचे आहे, लिहायचे नाही आहे, निबंध बोलायचे आहे, तर मग त्या विषयावर त्या शब्दावर नाही का मी अ, दोन चार मिनटं या पाच दहा मिनटं मी बोलत राहतो. ठीक आहे. तर असे बोलणे नाही का खूप लोकांना नाही का म्हणजे आवडत नाही. तर खूप लोकांना वाटते की हा आपलं भाषण देत आहे, की हा अ, मी अ, सरांप्रमाणे लेक्चर देत आहे. तर आपल्या लाईव्हमध्ये एक भाऊसाहेब आले होते, पहिल्यांदा आले होते. तर ते भाऊसाहेब म्हणत होते हां, तर ते भाऊसाहेब म्हणत होते मला, काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, हो माहीत आहे म्हणत आहे. प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. धन्यवाद दादा. आणि जीवनामध्ये काम खूप महत्त्वाचं आहे. काम आपण केलं नाही तर बघा, कामाबद्दल सांगतो, ते सोडा आता, ते ते कालचं मी सांगून देतो. तर काल नाही का एका भावाने म्हटलं होतं की भाऊसाहेब तुम्ही अ, शिक्षक वगैरे होता का? शिक्षक वगैरे आहे का नाही? शिक्षक वगैरे होते का? आता मी म्हटलं आता मी म्हटलं की माझं वय एवढं आहे की मी आता शिक्षणमध्ये जे पण अ, शिक्षणमध्ये मी शिक्षक होण्यासाठी अगर कोणत्या शाळेमध्ये मी जॉईन झालो त्याच्यानंतर दहा पंधरा अ, वर्ष मी काम केलं, जे काही प्रोफेशन आहे माझं, जे काही आहे. त्याच्यानंतर माझी रिटायरमेंट झाली, तर माझे वय किती राहील? जवळपास पन्नास साठ. तर तुला म्हणजे मी विचार करत होतो की तुम्हाला मग पन्नास साठ वर्षाचा मी वाटतो काय? ठीक आहे, नाही वाटत. तरी त्यानं प्रश्न का बरं केला? कारण की मी म्हटलं ना की एका विषयामध्ये जर मी अगर मला अ, विषय सापडला तर त्याच्या मागं अ, मी अ, जास्त जास्त अ, बडबड करतो या एक्स्ट्रा काही बोलतो. <laughs> तर असं आहे. तर असे मला म्हणत राहतात. हां, तर हो, योगेश सर टीचर होते. बघा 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 बघा, सुशांत दादा म्हणते की टीचर होते. असो. तर मी कोणत्यातरी विषयामध्ये मी बोलत होतो, तो विषय मी विसरलो. मी म्हणतो ना त्या विषयामध्ये मी नंतर बोलतो, तो विषय मी विसरलो. अ, सुशांत दादा, मी काहीतरी मी सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण मी विसरलो. आणि मी सुशांत दादा, मी तुम्हाला हे पण सांगतो की आपल्या लाईव्हमध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जेव्हापासून नवरात्र झाली स्टार्ट, तेव्हापासून तर आतापर्यंत आपल्या लाईव्हमध्ये जे येणारे होते आधी, ते अजिबात येत नाही. तर तुम्ही पण नाही का कोणाची वाट बघू नका. सुशांत दादा, मी म्हणतो अ, जाऊ दे अ, अहो हां, मी तेच म्हटलं की अ, जीवनामध्ये खूप लोक येतात, खूप लोक जातात, खूप लोक येऊन नाही का कधी जातात हे आपण सांगू शकत नाही. तर आपण कोणाची पण वाट बघायची नाही, कारण की कोणी येऊ की नाही येऊ, आपलं जीवन कोणासाठी थांबत नाही. <laughs> अ, तुम्हाला माहीत असेल सुशांत दादा, या तुम्ही लाईव्ह पाहत असाल तर नवरात्रीपासून तर आतापर्यंत योगेश भाऊ वैरागडे म्हणजेच माझ्या आपल्या लाईव्हमध्ये अ, येत नाही. अ, तुम्ही बोलता तेच चांगले वाटते भाऊ असा. अरे मी तो विषय विसरलो, मी कोणता तरी विषय बोलत होतो, तो विषय विसरलो मी, विषय विसरलो मी.
आला का आणखी?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्याच्यानंतर चेतन भाऊ कानडे यांनी एक मेसेज अजून केला होता. गुलाबी हवा अशी मंद मंद वाहते, शराबी कडी अशी चिंब चिंब नाहते, सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. मला चाल नाही माहीत त्याचीवाली. अ, चेतन भाऊ काणे गा गाणे खूप छान आहे, म्हणजे हा गाणं खूप छान आहे. आणि माझ्या मते मी ऐकला असेल, पण मला वाटत नाही की मी सध्याच्या परिस्थितीमध्ये हे गाणं ऐकलं आहे. अगर मी गाणं नाही का मी गाणं लावीन अ, YouTubeमध्ये म्हणा किंवा टी व्हीमध्ये म्हणा, पाहिल्याच्या नंतर मी सांगू शकतो की हा गाणं मी ऐकला होता का, पण गाणं खूप छान आहे.
तुम्ही बोलता हां, हां. अरे नोड्याला नोड्याला हिंदी बोलू बोलू थकलो, मला मराठी ऐकू वाटते बस, नाही ते तुम्ही बोलता. <laughs> असंच होते, असंच होते. जेव्हा आपण नाही का आपल्या मातृभूमी अ, भूमीला सोडून नाही का मान्य केलं की अ, तुम्ही भारतामध्ये अगर आपण कोणत्या पण ठिकाणी जातो, ते पण आपली नाही का अ, आपण म्हणतो ना जन्मभूमी. जेव्हा आपण परदेशामध्ये जातो, तर परदेशी लोकांनी अगर विचारलं, बता तेरी जन्मभूमी क्या है? तर मी नाही का नागपूर नाही म्हणणार. मी काय म्हणणार, मेरी जन्मभूमी भारत है. भारत. ठीक आहे. तर तुम्ही अगर अ, नागपूर सोडून, सॉरी, तुम्ही महाराष्ट्र सोडून अगर कोणत्या पण ठिकाणी जाल, ते पण आपली नाही का जन्मभूमी आहे. पण आपण मातृभूमीची गोष्ट करत आहोत. मातृभूमी म्हणजे अशी आहे जिथं आपला ॲक्चुअलमध्ये जन्म झाला. हां, तर आपण नाही का मातृभूमीला सोडून जेव्हा जातो ना, तर आपल्याला नाही का मातृभूमीची खूप आठवण येते. तर तसंच नाही का सुशांत दादा म्हणत आहे की आता मला हिंदी बोलून बोलून मी थकून गेलो. काय करू, काय करू, काय करू? मला नाही का असं वाटत आहे की अ, कोण आता भेटणार मराठी बोलणारे. योगेश भाऊ भेटते तेच खूप झालं. असो. अ, तुडा तुडापुरी कैर झाला दादा. आता अगर तुम्ही अच्छा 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 हां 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 पोवाडा पोवाडा म्हणत आहे का रावण भाऊ गे गेमिंग. मला पण ते आता चालीमध्ये मला बोलता येणार नाही, मी फक्त वाचू शकतो. तुडापुरी कैर झाला वीर धर्म भास्कर. अच्छा अच्छा हा, ते असं बोलणं पडते, बरोबर आहे. तुडापुरी कैर झाला वीर, सॉरी सॉरी, तुडापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुं झुंजार खरा झुंजार, संभाजी हो छावा शिवाजीचा. मला माहीत नाही कसं बोलायचे तर. तिळक देशाच्या तिलक देशाच्या सौभाग्य सौभाग्याच्या शिपाई, भगव्या झेंड्याच्या, जी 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 बालपणी भुकेल्या वाघाला उभ्या फाडला, ठार ज्यानं केला वीर तो. दादा हे मी वाचू शकतो, पण मला हे म्हणता येणार नाही. नाही हो, आप कोणाची आप कोणाची वाट बघत नाही, बस काही मिनिटांसाठी येतो. अ, ठीक आहे. तर रावण भाऊ गेमिंग छान होता, पण मला हे नक्की नाही का अ, पोवाडा कशा म्हणायचा ते मला माहीत नाही.
ठीक आहे, सगळ्यांनी आपली काळजी घ्या. आप आपण नाही का एक मिनिटाच्या नंतर आपण लाईव्ह बंद करू. रावण दादा, रावण भाऊ गेमिंग, त्याच्या मागे आपले एक भाऊसाहेब आहे, मी भाऊसाहेबाचे नाव विसरलो. आणि सोबतच नाही का सिद्धार्थ काचरू काचरे आहे, चेतन कानडे आहे, सोबतच कोण कोण असेल बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला पाहत, त्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आणि ठीक आहे, धन्यवाद. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय, स्वीट टेक केअर. सर्वांसाठी लव यू, जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट. काळजी घ्या दादा, सुभा सुशांत दादा आणि रावण भाऊ गेमिंग. ठीक आहे, धन्यवाद.
अरे राणी मजा होती आई.